या शुक्रवारी सिंहगडावर इतकी मजा आली, इतकी मजा आली ना की काय विचारू नका. गड चढायला मजा आली, गड उतरायला मजा आली आणि गडावर सुद्धा अतिशय मजा आली. वा! नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. ढग, गडावर ढग चढताना साधारणतः मेटापाशी गेल्यानंतर असे आकाशामध्ये गुबगुबीत पांढरे ढग असे आकाशात पसरलेले, काही दरीत उतरलेले. आहा हा हा हा, ते लुसलुशीत ढग बघायला इतकी मजा आली, इतकी मजा आली ना, काय विचारू नका. वा! आणि पुणे दरवाजावर गेल्यानंतर तर मी काय सांगू तुम्हाला, असा खाली दरीत पसरलेल्या ढगांचा, म्हणजे तिकडे पार खडकवासल्यापासून कात्रजपर्यंत असा सगळा जो ढगांचा समुद्र पसरलेला होता ना, आहा हा हा हा, बस ते ढग बघून मन इतकं हलकं फुलकं झालं ना की काय विचारू नका. वाह वाह! तर गडावर जेव्हा मी चढायला सुरुवात केली ना, तर त्यावेळेला मला तो जो असा ती चढण्याची जी वाट होती ना, चढण्याची वाट, अशी दगडांची चढण्याची वाट, आजूबाजूचं हिरवीगार झाडी, या सगळ्यांनी मला खूप मोहात पाडलं. आणि मला असं वाटलं की आज आपण ही जी वाट आहे ना, गड चढण्याची जी वाट आहे, त्या वाटेचे फोटो काढू.
म्हणजे नेहमीप्रमाणे माझे फोटो काढायचे नाहीत, त्याच्याऐवजी वाटेचे फोटो काढायचे, वाटेवरच्या दगडांचे फोटो काढायचे, आजूबाजूच्या हिरव्या गार गवताचे, झाडीचे, झुडपांचे, झाडांचे फोटो काढायचे, असं ठरवून मी चालायला लागलो. आणि केव्हा केव्हा मी त्या वाटेच्या ऐवजी आकाशातल्या ढगांचे फोटो काढायला लागलो हे कळत नाही. इतकं त्या ढगांचा मला मोह पडला. आणि मग काय, मग दगडांच्या ऐवजी, वाटेच्या ऐवजी आकाश आणि आकाशातले पांढरे लुसलुशीत ढग हे बघत बघतच मी एक वर गेलो. हा, पण एका ठिकाणी माझा जो आवडता स्पॉट आहे तिथे मात्र मी माझा <laughs> असा फोटो काढून घेतला. आणि एकदा आठवणीला म्हणून सिंहगड, वाटेवरून दिसणारा सिंहगड, त्याचे एक दोन फोटो काढले. पण नाहीतर त्या पांढऱ्या गुबगुबीत लुसलुशीत ढगांमध्ये मी हरवलेलो होतो. बरं, वर गेल्यानंतर, पुणे दरवाजातनं आत गेल्यानंतर माझ्या अशा या ढगांवर तरंगणाऱ्या मनाला आणखीन गुदगुल्या झाल्या. कारण समोर बघतो तर काय, की मी तुम्हाला सांगितलं ना मागच्या शुक्रवारची गोष्ट, की कोंढाणेश्वर हॉटेलच्या चौथऱ्यावर माणसं बसलेली होती. अरे त्याच्या आधी पुणे दरवाजात सगळे सरबतवाले बसलेले होते. वर ताक, दही ताकवाल्या, त्याच्यानंतर कांदा भजी, पिठलं भाकरीवाल्या सगळ्या जणी अशा निघालेल्या होत्या किल्ल्यावर. आणि वर जाऊन बघतो तर काय, कोंढाणेश्वराच्या त्या चौथऱ्यावर माणसं बसलेली होती. आणि कोंढाणेश्वरच्या समोरच्या बाजूला जे गणेश तळ आहे ना, तिथे त्या फॉरेस्टनी बांधलेली जी घरं आहेत ना स्टीलची, त्याच्यामध्ये लोकांना पिठलं भाकरी, कांदा भजी करणाऱ्या सगळ्यांना जागा दिलेली होती. आणि त्यांनी तिथे आपली हॉटेल सजवलेली होती. बाहेर खुर्च्या टेबलांवर लोक बसलेले होते, सगळ्या अशा पंक्ती रंगात आलेल्या होत्या. आणि सगळ्या लोकांची ती लगबग बघून मी इतका खुश झालो ना की आधीच त्या ढगांच्या वर नाचणारं माझं मन आणखीन आणखीन आनंदलं, आणखीन खुश झालं. बरं, मग मी माझ्या नेहमीच्या ठिकाणी हॉटेल प्रदीपमध्ये तर मी पिठलं भाकरी खाल्लीच, पण तिथे मागे जाऊन बघतो तर काय, समोर कल्याण दरवाजा. आणि मग त्याचे मी काही व्हिडिओ केले, यूट्यूब शॉर्ट अपलोड केले आणि मग गेलो नेहमीच्या ठिकाणी, तानाजी कडा, कलावंतणीचा बुरुज, आणि मग उतरून परत आलो.
हा, आता गड म्हणलं उंचच आहे आजी. पण पायऱ्या बांधल्यात सगळ्या, तसं काय नाही. हा, सगळ्या दगडी पायऱ्या आहेत.
मी असं टाकले बघते ते खडक.
आपला फोटो काढेन, तू बस तिथं.
चलतोय, बसलोय थोडा वेळ, दमलेत सगळे. ते अण्णा तर 5-5 मिनिटात दमत्यात बघ. जाताना.
बरं.
आजी, थोडस वरती आलो पण अख्खी ढग दिसतात.
मला टाक ना ह्यो.
खडकवासला डॅमचा आणि हा.
मला टाक ना.
सगळ्याकडं केळांची झाड आली, कुठून आले.
उतरताना सुद्धा माझा मित्र येऊन उभा राहिलेला आहे. पाण्या, ये ये इकडे, बस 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 बस, इकडे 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 इकडे.
दुरून पाहिलं तुझ्या आईला तू असं म्हणजे.
झालं, मी सिंहगडची गोष्ट सांगतोय. बस.
काल गेला होतास?
नाही, शुक्रवारी.
अच्छा.
हा, तर माझा मित्र प्रमोद, Pramod commander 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 Pramod Dattatray Mahajan, तो इकडे तोही म्हातोबाच्या टेकडीवर फिरायला येतो आणि मला मला हो, मोठे लोक, मोठे लोक.
तो नागव्या पायाने फिरतो, मी पाय पाय बूट घालून फिरतो.
तर मला व्हिडिओ करताना तिथे येऊन गपचूप उभा राहिला. मला कौतुक या गोष्टीचं वाटलं की तो गपचूप उभा राहिला, म्हणून मी त्याला म्हटलं की ये पव्या, बस इथे. हा, तर काय सांगत होतो, तर मग लगेच अतिशय खुश होऊन मी उतरायला लागलो. <laughs> किडे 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 पायावर बसतात.
दुरून पाहिलं तर खरंच वाटलं की चायला कोणीतरी येरवड्यात पळून आलाय.
काय बोलतो राव. तर उतरताना माझ्या मनामध्ये मागच्या वेळेचा परफॉर्मन्स होता, पण यावेळेला मी एकटा होतो, माझे ते जयंत महारावचे मित्र नव्हते बरोबर. पण त्यांची आठवण काढत मी मला जेवढा जमला तेवढ्या रिदमनी पटा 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 उतरून आलो. म्हणजे मागच्या वेळेसारखा तासाभरात नाही, एक समजा सव्वा तासात वगैरे मी उतरून आलो. पण अतिशय छान. सुरुवातीला आंधळी माणसं कशी काठी टेकतात ना, तसं आम्ही ट्रेकिंग पोल टेकत होतो आंधळ्या माणसासारखं. नंतर मात्र मी असा काठीसारखा असा हातात धरला आणि अतिशय छान, अतिशय छान, पटापट, सहज, न घाबरता, पाय न आखडता किंवा शरीर न आखडता मजेत उतरून आलो. एकच्या बसनी घरी आलो. माझी बायको पण मला म्हणाली की अरे आज तू एवढ्या पटकन कसा आलास? <laughs> वा, मजा आली. पांढरे शुभ्र लुसलुशीत गुबगुबीत ढग असे आकाशातून हिरव्या गार दरीत उतरलेले असे डोळ्यात साठवून ठेवलेले आहेत. आत्ता जरी डोळे मिटले ना तरी ते असं ढग दिसतात. वाह वाह.